नमस्कार, बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. देश आणि विदेशातील बातम्या. बंगालमध्ये रेमल चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. 4 जणांचा मृत्यू, सर्वत्र हाहाकार. पापुआ न्यू गिनीमध्ये झालेल्या भूस्खलन कारणामुळे 670 लोक गाडल्याचा मृत्यू झाला. डोनाल्ड ट्रम्पवर लावण्यात आलेल्या थरारक घटनाबाबत अमेरिकेत विविध चर्चा, लवकरच याबाबत न्यायालयात निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गाजावर इस्रायलने केलेल्या हल्ल्यात सुमारे 45 जणांचा झाला मृत्यू. UNIच्या म्हणण्यानुसार हे ठिकाण मृत्यूचा नरक झाला आहे असे म्हटले जात आहे. बांगलादेशमध्ये सोने सापडत असल्याच्या अफवेवर मोठ्या प्रमाणावर लोकांचा विश्वास ठेवत संबंधित ठिकाणी धाव घेतली. यावेळी पोलिसांना 144 कलम लावणे भाग पडले. राज्यातील बातम्या. पुणे अपघात प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्याबद्दल केले आरोप. त्यांनी 5 प्रश्न उपस्थित केले आहेत. ड्रंक अँड ड्रायव्हिंग प्रकरणात डॉक्टर अजय तावडे यांची चौकशी सुरू आहे. अजय तावडे यांनी आपण सर्वांची नावे सांगणार, शांत बसणार नाही असे म्हटले. दिल्लीमधून वाराणसीकडे जाणाऱ्या विमानात बॉम्ब ठेवण्यात आल्याची माहिती फोनवरून मिळाल्यानंतर पोलीस आणि बॉम्ब पथकाने विमानाची कसून तपासणी सुरू केली. डॉक्टर अजय तावडे यांनी पुणे येथील ड्रंक अँड ड्रायव्हिंग प्रकरणी वैद्यकीय तपासणी अहवालात बदल केल्याने त्यांना चौकशीसाठी ATSने ताब्यात घेतलेले आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. सोलापूर येथील मतपेट्या ठेवलेल्या ठिकाणी आणि मतमोजणी ठिकाणी जामर बसवावा अशी मागणी प्रणिती शिंदे यांनी आयोगाकडे केली आहे. EVM मशीनला वायफायच्या माध्यमातून हॅक केले जाऊ शकते असे शिंदे यांनी म्हटलेले आहे. नोकरीच्या आमिषाने परदेशात मानवी अवयवांची तस्करी करणाऱ्यांच्या कॉल सेंटरमध्ये नोकरी लावणाऱ्यांचा करण्यात आला आहे भांडाफोड. आणि स्थानिक बातम्या. चंदगड तालुक्यामधील तिलारी परिसरातील धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यांचे डांबरीकरण केले जात असल्याने यंदा पर्यटकांना सुखद धक्का मिळाला आहे.
काय दिसेना.
कित्येक वर्षे हा रस्ता करण्यातच आला नव्हता. येथील वाहतूक बंद होती, त्यामुळे रस्ता
हे धबधबे आहे तिकडे होय रस्ता.
धबधबा.
नामशेष झाला होता. तरीही त्यातून पर्यटक पर्यटन स्थळाकडे जात होते. आता मात्र बऱ्याच वर्षानंतर हा रस्ता दुरुस्ती आणि डांबरीकरण केल्यामुळे पर्यटकांना तिथपर्यंत जाण्यासाठी चांगला वाव मिळणार आहे. यामुळे पर्यटकांना चंदगड तालुक्यातील कोवाड येथील अभय पतसंस्थेमध्ये 3.5 कोटी रुपयांचा अपहार झाल्याचे अहवालात नमूद केल्यानंतर चंदगड पोलीस ठाण्यामध्ये 22 जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवकाळी पावसाने कागल तालुक्यातील पिकांना मिळाले जीवदान. तीव्र उन्हाळ्यामुळे पिके करपून गेलेली होती.
गडहिंग्लज तहसीलदार कार्यालयात तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या हस्ते संजय गांधी निराधारांच्या कार्यकारिणीचा नुकताच सत्कार करण्यात आला. बेळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते विश्वासराव धुराजी यांच्या अमृत महोत्सव सत्कार कार्यक्रम बुधवार 29 रोजी संध्याकाळी रीत थिएटरमध्ये होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने प्रचंड झोडपून काढले.